नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी संकेत देतात, पण सगळेच त्याचा अर्थ समजू शकत नाहीत, कारण हे संकेत शब्दांमधून नसतात, ते साक्षात्कारामधून असतात. एखादा अज्ञात व्यक्ती तुमच्याशी स्वामी समर्थ यांचा उल्लेख करणे, अचानक रस्त्यावर किंवा कुठल्याही अपरिचित व्यक्तीकडून जय जय स्वामी समर्थ ऐकू येणे, याचा अर्थ असा आहे की स्वामी संदेश देत आहेत, योग्य मार्गावर आहात किंवा सावध व्हा. अंतर्मनातून आलेली तीव्र प्रेरणा, कोणताही विचार न करता अचानक एखादं कार्य करावं वाटणं, जसे की स्वामींच्या मठात जाणं, मंत्र जप करणं इत्यादी. त्याचा अर्थ असा आहे की तेच तुमचं मार्गदर्शन करत आहेत. तर स्वामींचे संकेत समजून घेण्यासाठी मन शांत ठेवा, दररोज नामस्मरण करा, आपल्या जीवनात घडणाऱ्या छोट्या गोष्टींकडे लक्ष ठेवा, श्रद्धा आणि संयम ठेवा. स्वामी समर्थ संकेत देतात, पण समजून घेण्याची डोळ्यांना नव्हे तर अंतःकरणाला गरज असते. स्वामी तुम्हाला बघत आहे, तुम्ही फक्त त्यांच्या संकेताकडे लक्ष द्या. तुमच्यावर स्वामी समर्थांनी कधी संकेत दिला का? एकदा का अनुभवलं की आयुष्यभर विसरता येत नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा.